सुगंध, अरे वा. हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. मी निघालेले आहे आता निशाताईंच्याकडे. आज दिवसभर एवढं काय काय माझं काम होतं ते सगळं आवरून, आणि मेन म्हणजे आज माझा विचार असा होता की आपण काहीतरी दुसरा ब्लॉग करायचा आहे, पण ते समहाव पॉसिबल नाही झालं. म्हटलं ठीक आहे, मग आता चालले त्यांच्याकडे काही कामानिमित्त. मी जे वाण आणलं होतं ते मला रिटर्न द्यायचं आहे, कारण खरंच ते केसामध्ये अडकतं आणि मी कधी ते घेतलंच नव्हतं मेन म्हणजे. त्याच्यामुळे मला नॉर्मली माझ्याकडे वेगळं प्रकारचे होते, एक फॅब्रिकमध्ये किंवा मग अजून कागदामध्ये असे, तर त्याच्यामुळे ते माझ्या डोक्यातच आलं नव्हतं. आणि ते आता देऊन तिथं मी फोन करून सांगितलं तर ते जायचं आहे, पण त्याच्या आधी ताईंच्याकडे मला जाऊन यायचं आहे. पोहोचले मी मुलुंडला. लिफ्ट आत्ता वरती जाऊन लिफ्ट बंद पडले की बहुतेक, आणि मी पण अडकले की काय. अरे हो, काहीतरी वास यायला लागलाय चहाचा चांगलाच सुगंध. अरे वा, असं पाहिजेत. काही दिवाळी वगैरे नसली तरी पण फराळ मिळालाच पाहिजेत आपल्याला. आणि चकली तरी स्पेशल, आणि चहाचा पण सुगंध येतोय. मी तसा चहा घेऊन आले, पण तरी सुद्धा मी तुमच्या हातचा घेणारच आहे चहा.
ए पण आता तू चहा द्यायचा आहे की तुला काय खायला द्यायचं हे?
नाही नाही, मला हे एवढं
स्पष्ट कर.
नाही, ती मला बोलते मी 5 मिनिटात आता निघणार आहे.
बस.
लोक चहा प्यायला एवढे लांबून येतात.
ती दरवाजाच काढायला लागली मला, ती आत्ताच निघ म्हणून.
चहा प्यायला बरोबर. हा ना, दरवाजा उघडून ठेवायचा, तू निघायचं.
असं काय नाही, मी आलेच लेट आहे. बघा किती अंधार झालाय, पटकन जायला नको.
आणि मी वाट बघत होती, म्हटलं दिवाळीत चकल्या गाळायला येत नाही, तू आता तरी येशील म्हणून मी अर्धा एक तास अशी हे झालेली.
मग आता घ्या की जराशे गाळूया.
आता परत करायला पाहिजे मग.
तुम्ही आधी सांगितलं असतं तर मी आलोच असतो की. आता पण ऑर्डरच आहेत ना.
आता रेग्युलर असतं. मग म्हैसूर पाक करते वेळी पण म्हटलं ही जरा असं आता हलवायला येईल. अजून काय केलं का आपण? शंकरपाळ्या.
ते दुसरं.
हा, अजून हे म्हटलं चकली तरी गाळायला येईल.
मग मला सांगितलंच नाही असं असं करायला लागलं, म्हटलं असतं तर मी आले असते.
हम्म.
सांगून मग काय तू कधी येणार?
मी घराकडे किती 2 वाजता गेले, आरवला सोडून बाहेरचे काम होतं ते करून मी 2-2.5 वाजता गेले.
हा. हम्म.
तिथून गेल्यानंतर एका ब्रँडचा व्हिडिओ द्यायचा होता, छोटा शॉर्ट व्हिडिओ, तर तो एडिट करत बसले, डोळे दुखायला लागले.
हम्म. हम्म. हम्म.
मग कालचं पण ते स्पिन करत होतो माहिती आहे आम्ही.
हम्म हम्म.
तुला सांगते दुपारी 3 वाजल्यापासून नुसतं मी विचारच करते की नेमकं कसं करायचं.
हम्म.
377 कमेंट्स काढणार कसं त्याच्यामधून, हे
बापरे.
हा.
तरी काढले तुम्ही.
होय.
काय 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 हे केलं. आणि चूक काय झाली, कम्युनिटी पेजवरती आम्ही घेतलं ना, जर ते युट्यूबच्या खाली कॉमेंट्स असत्या तर
टाइम असला
डायरेक्ट हा.
युट्यूबची लिंक डिरेक्टली दिली असती आणि विदिन 2
असता. हां, हां.
हम्म.
मिनिट्समध्ये रिझल्ट मिळाला असता.
हां, हां.
आणि स्वतः पण आम्ही काढू शकत नाही, चला ह्याने उत्तर करेक्ट दिलं, ह्यानं
हो.
हम्म.
चांगलं दिलं म्हणून काढायचं, ते पण चुकीचं होतं.
बरोबर.
हा.
त्याच्यामुळे परत ते काय काय सचिननी कुठलं कुठलं काय काय शोधले,
शोधून.
हम्म.
फायनल ते म्हटले धनाशी कमेंट्स सहितच आपण टाकूयात आणि रॅन्डमली नाव कुणाचं ना कुणाचं येऊ तो पण स्पिन करत बसूयात.
हं. हां. हां. हां, हां, हां.
ते कितीला आम्हाला लक्षात आलं, 10 वाजता. मी 3 वाजल्यापासून दुपारी लागलेली काय करायचं काय करायचं, आणि हे आल्यानंतर मग हे आल्यानंतर पण 2 तास लागले IT वर.
अय्यो. IT, IT.
फायनली तो विनर मिळाला. खरं तिने अजून कॉन्टॅक्टच केलं नाही. हां, ती जी विनर आहे झेबा म्हणून आहे, तर त्यांनी मला अजून कॉन्टॅक्टच केलेलं नाही.
अच्छा.
मी एक 8 दिवस बघेन आणि जर मग ते नाही कॉन्टॅक्ट केला तर मग दुसरा विनर आपण निवडूया.
हम्म.
हं, हं.
आणि जरा ती पण ऑर्डरच आहे म्हणून करत बसलेली.
ही पण ऑर्डर आहे. घेऊ
अरे घे ना, टेस्ट करू.
तुम्ही मध्ये पण मला एकदा कधीतरी दिला होता.
होय, होय. तुझ्यात माहिती इंट्रोमध्ये आहे बघ, तू असा हातात तू बॉक्स पकडते तो मैसूर पाकचा आहे. इन्नू दरवेळेला बघून हे बघ आपला आपला डबा.
हा, आपला डबा. आणि हे छान झालं ना, जरा स्मूथपणा थोडासा कमी आहे का?
छान झालंय.
चांगला आला.
नाही बरोबर आहे की.
आणि चकल्या पण चांगल्या आल्या. आणि जे आम्ही तुझ्यासाठी खायला केलेलं ते काही मिळणार नाही.
तुम्ही खाला?
हो.
हा, आम्ही खाल्लो, आम्ही खाल्लो आणि बसलो. आता तुला फक्त चहा देणार.
मला काही प्रॉब्लेम नाही.
बाबा, मी जर जेवायची वाट बघत बसली असती ना, हा आता धनु, तर मी उपाशी असली असती आतापर्यंत.
चक्कर आली असती.
नाही ग, खरंच सांगते, मला त्या टाइमला यायचं होतं पण आता आणि एंडिंगला काय झालं, जराशी मी 15 मिनिटं झोपायची म्हणून अलार्म लावून झोपलेले आणि मला कधी झोप गाढ लागली हे समजलंच नाही.
हम्म.
आणि दूध ठेवलेलं तापत,
हम्म. देवा.
बाई.
दूध तापत ठेवलेलं आणि ते बारीक गॅस ठेवलेलं म्हणून बरं 1 तासभर दूध ह्याच्यावरतीच गॅसवरतीच.
हा. हा. बापरे. फुल फुल.
आणि भांड.
आणि मला जास्त होतं त्याच्यामध्ये
मग
अच्छा, हा हा हा,
कसं 1 लिटरभर दूध होतं,
ते हे नाही म्हणजे फक्त ते अर्धा झाला असेल.
म्हणजे रबडी करण्यास पुरतं झालं व्यवस्थित.
अर्ध पण झालं नाही, तेवढं पण नाही झालं. मग नंतर उठलं, मला फोन न जागले, एका मैत्रिणीचा फोन आला, तिला
हा.
हम्म.
गुरुजींचा नंबर पाहिजे होता.
मग स्मेल नाही आला दुधाचा?
एवढी गाढ झोप लागलेली मला, विचार करा.
अरे देवा.
मग त्या आवाजानं उठले, मग वास कुठला येतोय, जाऊन बघते, आयुष्यपत म्हटलं दूध.
देवा. हा.
म्हणजे ही झोपा काढत होती आणि आम्ही इकडे अशी वाट बघत होतो की.
नशीब मी 15 मिनिटाचा अलार्म लावून झोपलेले, पण एवढी गाढ झोप कशामुळे लागली काय माहित, आणि ते जागच नाही.
एक्झर्शन.
काजू कतली खाऊन बघ जा, आणले एवढे
होय
ओके, ठीक आहे.
प्रेमानं तुझ्यासाठी.
होय.
आणि हा बघ, हे आणायला वेळ नाही म्हणून इन्स्टामार्ट वरून मागवले
ते एक चांगलं केलंय की
पण
छोट्या बच्च्याला.
नाही,
चांगलं केलंय, पण कशा काय उगाचच.
ए पण कशासाठी? पेंटिंग साठी.
अगं बाय.
पेंटिंग तर छान काढलेस, मस्त केले.
का बस.
पण तिला आवडते काजू कतली म्हणून मी त्या आठवणीने आणली.
पेंटिंग का पेंटिंग.
आवडते आवडते.
खाऊन बघ जा, आवडते.
आणि माझ्यासाठी काय?
दरवेळेला दरवेळेला. हो हो.
मुलीसाठी आणलं तेच आईसाठी.
मी आली, खास मी आली म्हणा.
आणि
हा, खास मी आले तुमच्यासाठी.
येस येस येस.
चलो चहा घेऊ. तुम्ही घेतला चहा?
हा, नाही नाही, आता.
सोलकडी
ओळखणार मग लगेच ओळखलं का?
काय आहे?
मस्त. आम्ही हेच खातो बघ.
सोलकडी शेवया काय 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 आहे खरं?
खूप यमी लागतं. तसंच
खाऊन बघ आणि मग काहीतरी रिव्ह्यू दे. आणि खरं म्हणजे आम्ही संध्याकाळच्या नाश्त्याला केलं होतं.
हां,
धनू आले आता 7 वाजते तरी ती खाणार आहे.
सोलकडीचा वास छान यायला लागले. काय आहे सांगा की, काय म्हणता याला?
बाई कशी ग आरामात ग, हे त्यानं कशाला खाते, यानं का
खाऊ खाऊ. चम्मचनीच खा.
नाही सोडते, सोडवते तरी हे सगळं अगोदर.
नको,
नाही नाही नको
सगळं
असंच असं
सोडू,
खाऊन व्हायला
तोडून चम्मचनी खा.
जरा फील घेऊन खा.
असं घाई घाई. <laughs> अरे रे.
फील कसं लागलं ते सांगा.
कसा घ्यायचा फील?
वेगळं काहीतरी आहे पण छान लागते. शेवयाच आहेत ना या?
म्हणजे शेवया नाही नाही, तशा शेवया नाही.
मग कुठल्या शेवयात?
म्हणजे
बाई ओळखलं नाही तुला बाळा.
तांदळाचं हे हा
तांदूळचं आलं मला.
मग ते कळलं ना, आपण मोदकाची उकड काढतो ती.
म्हणजे उकड काढतो ना.
आणि कोकणामध्ये ह्याला शिरवाळ्या बोलतात, पण नारळाच्या दुधात गूळ घालून मिक्स करून मग ते खातात. पण आपल्याला
मस्त
गोड गोड खातात.
जरा गुळाचं आवडत नाही ना गोड.
हां,
मग नेहाला एकदा मी नाचणीच्या अशा करून दिलेल्या, नाचणीच्या पिठाच्या, तर इतक्या आवडलेला. मग तेव्हापासून आम्ही आता असं खातो.
मस्त झालं, छान झालं.
म्हणजे गोडचा अल्टरनेटिव्ह. आणि सोलकढी तर एवढी मस्त लागते.
पण सोलकढी मला आवडते सोडा. मला नॉनव्हेजचे पदार्थ एवढे आवडत नाही, नॉनव्हेज पूर्णच सोडले.
हो, मला पण. हो.
फक्त अंडा आहे जरा जरा, बाकी पूर्ण नॉनव्हेज.
बापरे बरं झालं. महत्वाचं म्हणजे हे करायला घेतलं मी, इकडे पण फिरवा.
काय
कुठे? इकडे फिरवा.
काय करायला घेतलेलं?
हे करायला घेतलं आम्हाला खायसाठी म्हणून केलेलं, पण धनू येणार आहे म्हणून म्हटलं जरा एक्स्ट्रा करावं आणि ओळखायला द्यावं. तर तुला ते ओळखलं, पण अलग काहीतरी आहे ना.
मस्त झालंय. आम्ही ते महाराष्ट्र लंच होममध्ये गेलेलो ना, तर तिथे ते सगळ्यांनी
हां हां
हम्म.
हे घेतलं आणि मी व्हेज घेतलेलं ना, मग सगळ्यांची सोलकढी उचलून घेतलेली मी आणि सोलकढी विथ भात खाल्लेला.
हा हा. <laughs> हा, मस्त लागतं.
हां, खूप छान लागतं.
तसं तसं मस्त झाले, छान झाले. Nice nice. अशा क्विक रेसिपीज, अशा टेस्टी रेसिपीज फॉलो करा वाव मॉम चॅनलवरती.
Thank you.
तर खूप साऱ्या मी गुलाबीच
गुलाबी का दिसते तू? गुलाबी का दिसते? इथे तू कुठला फोन वापरते?
अरे अरे तू गुलाबी दिसालीस आणि आम्ही
आहे.
सॅमसंग आहे हा?
ना हे हिच्या कलरमुळे आम्ही हे दिसाले हिरवे.
हां,
हा सॅमसंग आहे सेम की दुसरावाला?
सेम सांग दे, तुला दाखवतो सॅमसंग.
आम्ही हिरवी दिसाले. पुस ना ते.
तू गुलाबी दिसते. हे बघ. ओ हा, थोडं दिसते. ए बापरे, मी बघणार आता.
थांब थांब.
आम्ही कम्पेअर करतोय वेगळं का दिसतंय म्हणून. शिट, मी झोपेत उठून झोपून
बरोबरच आहे की मन, बरोबरच आहे की दोन्ही पण सेमच आहे.
अगं कोण करशील लगेच. हे ही गेली मग, थांब थांब थांब,
ओके, काय झालं, काय करायला गेली?
तिला काहीतरी करा, झोपेत उठून आलेले.
चला मग मैत्रिणींनो, आता मी निघालेली आहे. मी इथे आले की पोटभर आता मला जेवायची गरजच नाही. छानपैकी मैसूर पाक खाल्ला आणि सोलकडी शिरवाळी खाल्ली. बरोबर आहे ना हो नाव?
शेवया हा.
हा, सोलकडी शेवया म्हणूया आपण तांदळाच्या.
सोलकडी शेवया तांदळाच्या.
मी अजून त्याला काय बोलायचं ठरवलं नाही, पण बाकीचे व्हिडिओ असे आहेत. पण आम्ही नाश्त्याला खाणार होतो, पण धनू येणार आहे म्हणून म्हटलं ठीक आहे, जरासं एक्स्ट्रा करूया.
हां, त्याची रेसिपी डिटेल ताईंच्या चॅनलवरती आहे. वाव मॉम हे चॅनल आहे आणि त्याची लिंक मी देईन आठवणीनं.
Yes, thank you.
मी नेहमी विसरते सगळ्या गोष्टी, पण मी देईन. आणि आता मी निघाले, वेळ खूप झाला, आम्ही खूप गप्पा मारत बसलो आणि कारण मी लेट ना आले त्याच्यामुळे वेळ झाला. आणि इथं कोपऱ्यामध्ये ओलाचं रिक्षाचं हे दिसते, 1 मिनिटामध्ये ते येते.
हो, येणार आहे आणि आम्ही पण हिच्याबरोबर जाणार आहे मठात, तिकडे थांबणार.
तर हो, मठात जाणार आहेत स्वामींच्या आणि
आणि ही प्रॉमिस करून चालले की माझ्याकडे आता कोण मी,
राहायला येणार आहे,
राजश्री आल्यानंतर
हां कोण
राहायला येणार आहे.
हा राहायला येणार नाही, ह्यावेळी नक्कीच येणार, कारण त्यावेळी बाळ लहान होतं म्हणून आम्ही एक दिवस असंच येऊन गेलो.
नाही ग, मी मम्मी बोलते तिला. हो, आणि मनी आलेली तेव्हाच मी सांगितलेलं की राहायला आल्याशिवाय मुंबईत यायचं नाही, तर माझ्याकडे
नाही नाही, ह्यावेळी
<laughs>
येणार आहेत आता नक्की.
येणार. राजश्री यायचे पुढच्या महिन्यात, तर आल्यानंतर आम्ही येऊ. चला आता आपण निघूयात कारण लेट झालाय. मला पौर्णिमा ज्वेलर्समध्ये जायचं आहे ते हे रिटर्न करून दुसरं घेण्यासाठी.
आणि बाकीची अशीच येत नाही ती, इथे जायचंय तिथे जायचंय.
तर असं करूनच येते मी,
मग मध्ये
आणि आल्या आल्या बरोबर सांगितलेलं की मी 15 मिनिटात जाणार आहे.
तरी पण मी तास बरोबर थांबले.
बरोबर तासभर काय, अडीच तास झालं.
आमचं टॅलेंट आहे ते, आमचा टॅलेंट आहे.
मग मग चला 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 निघूया, चला चला चला.
हा, थांबून घ्यायचं. Okay, bye bye.
हा दुसरा दिवस आहे आणि मी व्हिडिओ टाकणार होते त्या दिवशीच एडिट करून, पण काल मला काही कारणामुळे ते जमलंच नाही. मी पौर्णिमा ज्वेलर्समध्ये दुपारी गेले होते आणि काय द्यायचं तेच समजत नव्हतं, कारण मला वाटलं की ते चला न्यू काहीतरी असेल किंवा काहीतरी आहे म्हणून मी ते घेतलं होतं. पण नंतर जेव्हा ते छान होतं, मस्त सेंटेड होतं, असं वाटलं की चला केसामध्ये घातलं तर गजऱ्यासारखं वाटेल, पण नंतर ते कळालं की केसामध्ये ते अडकतं, त्याच्यामुळे मग म्हटलं की ठीक आहे हे नकोच घेऊयात. त्याच्यानंतर मग काय घ्यायचं ते समजत नव्हतं, कारण त्यांच्याकडे एकाच क्वांटिटीमधल्या सगळ्या गोष्टी नव्हत्या. काही 5 असतील, काही 6 असतील, काही 7 असतील. मग शेवटी कानातले निवडले. मग कानातले पण काही 5 काही 6 असं होतं. मग झुमके जे होते ते चांगल्या क्वांटिटीमध्ये मला मिळाले ते. आणि काही कसं इथे काही एकदम एकदम ओल्ड झालेल्या बायकासुद्धा आहेत आजी, मग त्या झुमके तर काय घालणार नाही, मग त्यांच्यासाठी वेगळं असं 4 वेगळं आणि बाकीचे सगळ्या झुमके असे वेगळे मी घेऊन आले. आणि अजून पण 2-3 वाण गोष्टी ज्या आहेत त्या मला घ्यायच्या आहेत, त्या तर नंतर मी शेअर करेन तुमच्याशी. आता ते झुमके जे आणलेले आहेत ते मी दाखवते अगोदर. जे झुमके आहेत मी जसं मी म्हटलेलं की एक अशी वस्तू द्यायची की जी छान तयार होताना त्या आठवण काढतील, नेहमी त्यांच्या आठवणीत राहील. जसे मागच्या वेळेला क्लिप्स दिले होते स्टोनचे, आणि त्याच्यानंतर एक अशी वस्तू जी त्यांना त्यांच्या किचनमध्ये उपयोगी येईल. तर ती गोष्ट अजून घ्यायची आहे. मी आधीच आणून ठेवते कारण नंतर खूप धावपळ होते, माझ्या लक्षात येत नाही, चांगल्या चांगल्या गोष्टी निघून जातात. तर हे असे जे आहेत ना, तर ते 4-5 घेतलेत मी, जे म्हणजे ओल्ड म्हणजे थोडंसं वय झालेल्या ज्या असतील, आजी पण आहेत, तर त्या काही झुमके घालणार नाही म्हणून मी असं काही घेतलं. हे 2, 3, 4 आणि 5. आणि बाकीच्यांना झुमके घेतले तर असे मोराच्या एकदम डिझाईनचे झुमके आहेत, खूप मस्त मिळाले. एक मी काढून दाखवते तुम्हाला. हेवी पण आहेत थोडे, पण I hope so की ते सगळ्यांना खूप आवडतील. मस्त आहेत ना, मला हे खूप आवडले. म्हणजे मिक्स असे झुमके घेतले, जास्त करून हे असे मोराच्या डिझाईनचेच आहेत वेगवेगळे, आणि असे पण आहेत. ह्यामध्ये हे असे आहेत 2, 3, 4, 5. 5 क्वांटिटी जी आहे ती अशा स्टोन आणि अशा झुमक्यांची आहे, जी की खरंच खूप छान आहे. आणि बाकीची जी क्वांटिटी आहे तर ती मोराच्या डिझाईनची. हा कलर आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर हा ब्ल्यू कलर सुद्धा आहे. खूप छान आहेत. तर हे सगळे एवढे भरून मी आता याच्यामध्ये ठेवलेत. नंतर जेव्हा अजून एक गोष्ट मी केले, जेव्हा मी ठरवलं की संक्रांत आणि काही जणींना असा गैरसमज झाला की मी संक्रांती दिवशी हळदी कुंकू घालते, तर नाही. संक्रांतीच्या दिवशी आपली वेगळी पूजा असते आणि आपण तिळगुळ वाटतो, तर ते वेगळं. आणि त्याच्यानंतर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू घालतो, हळदी कुंकू करतो. तर तेव्हा मी विचार केलेला की छोट्या छोट्या गोष्टी आपण जमवायच्या नाही, एका पोटली बॅगमध्ये द्यायच्या. तर पहिल्यांदा ते सेंटेड गजराचं आणलेलं, जे की ते प्लॅनच फुस झाला सगळा, कारण ते केसात अडकलं तर देऊन काय फायदा. मग त्याच्यानंतर खूप जणींनी खूप छान छान सजेशन्स दिले, ज्याच्यामध्ये एकटीनं बोलली की पोटली बॅग पण. मग त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण एक म्हणजे माझी मैत्रीण आहे संपदा म्हणून, आणि तिने खूप आधी मला एक पोटली बॅग आणि फॅब्रिक जे असतं आपलं, तर कपड्याची बनवलेली अशी फुलं, गजरा तिने मला पाठवला होता आणि तो अजूनही होता माझ्याकडे. आता मी गावी पाठवला, गावी ठेवले ते. तर विचार केला की ते आपण तिच्याकडनं घेऊ शकतो, म्हणजे कसं तिला पण थोडीशी हेल्प होईल, आणि कारण तिचं काम खरंच खूप चांगलं आहे, हँडमेड आहेत ते सगळे. आणि म्हणून मी तिला पण सांगितले की मी तुला तिच्याकडून फोटोज मागून घेतले, तिथे मी साईडला फ्लॅश करते. तर ते फोटोज बघून तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही नंतर करू शकता. मी तिच्याकडून तिचा ID मागून घेईन.
त्यातले काही मी ऑर्डर करणार आहे. तर हे आता जे आहेत हे असेच मी बाजूला ठेवते. जेव्हा अजून मी जे किचन शी रिलेटेड काही गोष्टी घेऊन येईन आणि त्यानंतर पोटली बॅगमध्ये जे मी म्हटलं गजरा आणि हे ते, तर त्या सगळ्या गोष्टी विचार करून नंतर एंडिंगला मी दाखवेन. म्हणजे ज्या दिवशी मी हळदी कुंकू करणार आहे तर त्या दिवशी तुम्हाला वानमध्ये काय काय देते हे दाखवणार तर आहेच. तर हे बाजूला ठेवते, कारण हे आधीच ठरवलेलं मी त्या दिवशी सांगणार होते, पण आता म्हटलं की काही गोष्टी मला तुमच्याकडूनच अशा आल्यात की धनश्री हे पण देऊ शकतेस. खूप छान छान आयडिया दिल्यात, म्हणजे माझ्या डोक्यात ज्या होत्या त्या धरून त्या पण आयडिया मला खूप छान वाटल्या, म्हणून म्हटलं की ठीक आहे. मुलांचा आवाज येतो त्याबद्दल खरंच खूप सॉरी, कारण आता संध्याकाळची वेळ मुलं दंगा घालतायत. अजून एक गोष्ट अशी होती की जेव्हा मी हळदी कुंकूचं वाण आणायला गेले म्हणून सांगितलं होतं, तर त्या कमेंट खाली असं होतं की आम्हालाही वाण हवं. तर मी इथे जे आहे तर मला ज्या मैत्रिणींनी नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओला सपोर्ट केलेला आहे, प्रत्येक व्हिडिओला कॉमेंट केलेली आहे, त्याच्यानंतर मला जेव्हा जेव्हा वाईट वाटलं, जेव्हा जेव्हा मी एक्सप्रेस झाले तर तेव्हा तेव्हा मला नेहमी सपोर्ट दिलेला आहे. अशा काही खूप जणी आहेत आणि त्या कॉमेंटची नावं दररोज कॉमेंट करणार तरी लक्षात आहेच त्या. आणि त्यासोबतच मला मोटिवेट केले, कधी असं let down आपण करतो ना, दुसऱ्या बाईला let down करण्याचा प्रयत्न न करणाऱ्या अशा माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत, तर त्यांच्यासाठीच आपण वाण देणार आहोत. आणि जे म्हटलं फॅब्रिकचे आपण गजरे किंवा हे जे म्हणतो तर ते खूप म्हणजे धुतला तर वॉशेबल असतातच ते कागदाचे आणि दुसरे हे घेण्यापेक्षा. तर मग मी विचार केला की आपण देऊ, तर 5 जणींना असं मी देणार आहे ॲज अ वाण म्हणून. आणि त्याच्यामध्ये एक फूल असेल, एक गजरा असेल आणि एक क्लिप असते माहिती आहे का, अशी आडवी क्लिप असते आणि ते आपण असे असे केस घेतो, इथे असं घालतो आणि साईडला आपण गजरा असा घालतो. तर तशा पद्धतीच्या क्लिपसुद्धा आल्यात ज्या छान अशा वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये गजरा टाईप असतात त्या, ते पोटली बॅगमध्ये घालून ते तिच्याकडे पोहोचेल. करायचे काय, मी जसं म्हटलं की आपण गिव अवे घेतलं होतं, तर इथे गिव अवे असं काय नाही आहे, हे माझ्याकडून वाण आहे 5 जणींना. ते 5 जणी आता निवडणार कसं, कारण इथंच 377 कमेंट आल्या होत्या आणि त्यासुद्धा मी कम्प्युटराइज्ड गोष्ट करून निवडल्या होत्या, त्या स्वतः मी निवडले होते. कारण कम्प्युटरमध्ये आपण कोणताही स्पिन घुमवल्यानंतर कोणताही नंबर येऊ शकतो, कुणाचंही नाव येऊ शकतं, त्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही. तर शेवटी लकचा भाग आहे. तर म्हणून मी विचार केला की ह्यावेळी असं करूयात, ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही उखाणा घ्यायचा आहे, प्रत्येकीनं तिला जो चांगला उखाणा येतो तो घ्यायचा, तिथं टाईप करायचा आहे कमेंटमध्ये. ह्यानं काय होईल, एक तर उखाण्याची आपल्याला कमी असते, प्रत्येकीला उखाणा समजेल, आणि दुसरं काय की त्याच्यामधून आपण निवडणार आहोत 5 विनर आणि त्यांना ते जे आहे वाण जे आहे ते त्यांच्या घरी पोहोचेल. त्या दुसऱ्याच दिवशी मी डिक्लेअर करेन जो विनर असेल. म्हणजे आज आपण जर घेतोय, आजच्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करताय, उखाणा कमेंट करताय छानपैकी असा, आणि उद्याच्या दिवशी उद्याच्या ब्लॉगमध्येच तुम्हाला विनर जो आहे तो मिळून जाईल. कारण ब्लॉगच्या खाली व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट येतात तर त्यातून विनर निवडणं खूप सोपं जातं, ते तुमच्या समोरच होईल विनर कोण असेल ते. पहिले 5 म्हणजे असं नाही की पहिले ज्यांनी कमेंट केलेत 5 विनर जे असतील तर ते त्यांना ते मिळून जाईल.
होप सो की छान छान उखाणे ह्या कमेंट सेक्शनमध्ये मिळतील आणि ज्याच्यामुळे कसं की खूप जणींना उखाणे अजून नवीन उखाणे बघायला मिळतील त्यासाठी. सो हे असं केलेलं आहे मी आता. आणि खरंच खूप सॉरी, आवाज खूप येते, मुलं खूप दंगा घालतात, अजिबात ऐकत नाही आमच्या इथली मुलं कितीही काही झालं तरी, तर त्याबद्दल खरंच खूप सॉरी. आणि येस की आता मला थोडंसं डोळ्यांसाठी आराम करायचं, तर हे आगारोचं जे I massager आहे तर ते थोडंसं लावून मी शांत बसणार आहे, कारण आरो अजून यायला उशीर आहे. तर एक 15-20 मिनटं हे लावून बसते थोडंसं, कारण हे दररोजचं माझं आता रुटीन झालं आहे हे लावायचं, त्याच्यामुळे खूप आराम पडतो डोळ्यांना. त्यासाठी उद्या आपण भेटू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.